तुम्ही अभिमानाने तुम्ही सांगितलं पाहिजे, मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला शरद पवार साहेबांचा मतदार आहे, हे मतदार हे पद तुमच्याकडे कधी कोणी काढून घेऊ शकत नाही. त्यामुळे पद मिळालं कोणी नाराज होऊ नका, पद मिळालं कोणी मागं हटू नका. तुम्ही सोबतच्या दोन माणसाला सांगा की देश बर्बाद होत असताना तुमची जर पुढची पिढी विचारली की ह्या या काळामध्ये दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस, दोन हजार एकोणतीस ह्या काळामध्ये देश बर्बाद होत असताना तुम्ही काय केला, असं तुमची पुढची पिढी विचारू लागली तर त्या पिढीसमोर मान खाली घालून तुमच्यावरती वेळ येऊ नये यासाठी तुमच्याकडे असलेला मतदानाचा अधिकार, तो अधिकार सार्थ ठरवा, तो तो मतदानाचा अधिकार चांगल्या मार्गासाठी वापरा. ते मतदान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाला द्या. तुमचा स्थानिक आमदार, तुमचा मंत्री तुमच्याकडे निवडून जाईल आणि नंतर तुमची जी अपेक्षित तुम्हाला जी लोकशाही आहे, तुम्हाला अपेक्षित तो विकास आहे, तुम्हाला अपेक्षित तो न्याय तुम्हाला पाहिजे, तो न्याय नक्कीच तुमचा उमेदवार, तुमचा आमदार, तुमचा मंत्री करून दाखवेल. आणि तेव्हा तुमच्या पुढच्या पिढीला सांगा की देश बर्बाद होत असताना ह्या मोदीच्या शहाच्या प्रवेशाला लागलो नाही, त्या हिंदुत्वाच्या आणि इब्रत आपल्याला जपून ठेवायची असेल तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपला उमेदवार निवडून जाणं गरजेचं आहे. कारण हा तालुका साहेब मागच्या वेळेस लोकांनी खूप पावल्या उठवल्या, लोकांना वाटलं पक्ष फुटला, पक्ष फुटला. दादाने परवा जे इथल्या एका नेत्याबद्दल बोललं, दोन महिन्याचा खालचा माणूस, आम्ही दादांच्या पक्षाबद्दल सहा महिन्याखाली बोललो होतो, तुम्ही दोन महिन्याच्या खालचा आहेत म्हणून. का? कारण या लोकसभेच्या निकालानं दाखवून दिलं पक्ष शरदचंद्र पवार नावानेच चालतो. ज्यांना इथं उमेदवार उमेदवारी मिळण्यासाठी उमेदवार मिळण्यासाठी धडपड करावी लागते, तिथं आमच्या ह्या तालुक्यातनं, ह्या मोहोळ मतदारसंघातनं वीस वीस इच्छुक उमेदवार आहेत. त्याला कारण आहे अजूनही शरद पवार नावाचा जागर झाला नाही. हे पक्ष जिवंत असल्याचे लक्षण आहे, ही लोकशाही जिवंत असल्याचे लक्षण आहे. लोकांना वाटलं होतं त्या निवडणुकीत काय होईल, लोकसभेचं काय होईल, निकाल काय लागेल. अरे लोकसभा घेऊन गेली, निकाल लागला, स्ट्राईक रेट बघा. तुम्हाला तुमच्या घरात उमेदवार तुम्हाला निवडून आणता आला नाही आणि तुम्ही साहेबांची विचार तुम्ही करायला चालला होता. वय झालं, वय झालं, वय झालं, तुम्ही साहेबांवर तुम्ही टीका केली. आज तुम्हाला काळानं, निसर्गानं आणि तुमच्या कर्मानं रिटायरमेंट घ्यायची वेळ तुमच्यावर आणली. ही परिस्थिती निर्माण केली ह्या लोकशाहीनं आणि शरदचंद्र पवार साहेबांनी. मी आमचे इच्छुक उमेदवार आणि नेते संजय क्षीरसागर यांचं आगमन झालं, त्यांचं स्वागत करतोय. आमच्याकडचे हे एक इच्छुक आहेत, आणखीन काय इच्छुक यायला लागलेत. ह्या लोकांना शरद पवार आपल्याचं काय वाटतात, ह्या लोकांना पक्ष आपलासा काय वाटतो, त्याला कारण आहे ह्या पक्षामध्ये प्रत्येक कार्यकर्त्याची भावना जपली जाते.
ह्या पक्षामध्ये प्रत्येक कार्यकर्त्याचं म्हणणं ऐकलं जातं, ह्या पक्षामध्ये प्रत्येक कार्यकर्त्याच्या मागणीला न्याय दिला जातो. म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र चंद्र पवार पक्ष सगळ्यांना हवा असं वाटतो. जास्त काय बोलणार नाही, कारण लवांडे साहेबांसारखा वक्ता आमच्या समोर आहे. मी ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून एका अर्थानं मोहोळ मतदारसंघातल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रचाराची सुरुवात झाली असं जाहीर करतोय आणि येणाऱ्या काळामध्ये सर्व कार्यकर्त्याकडून, पदाधिकाऱ्याकडून समन्वय राखून आपण ह्या मोहोळ मतदारसंघावर नक्कीच तुतारीचा झेंडा फडकवाल ही अपेक्षा व्यक्त करतोय. आणि आजही, आताही आणि उद्याही ज्यांना कोणाला वाटेल की शरद पवार आता शेवटची निवडणूक आहे, मागे काही लोक बोलल्याप्रमाणे, त्यांना माझं शेवटचं सांगणं आहे, बेट्यावर सूर्यचंद्र तारे असेपर्यंत ह्या जगात दोन गोष्टी कायम राहतील. सूर्यचंद्र तारे असेपर्यंत ह्या जगात दोन गोष्टी कायम राहतील. एक संत नामदेवाचं भारूड आणि दुसरं तुमच्या माझ्या करोडो कार्यकर्त्यावरचं शरद पवार नावाचं गारूड. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद महेशजी.
त्यांना खुर्ची द्या, हे खुर्ची घ्या.
या आपण जे संवाद बैठकीच्या निमित्तानं या मोहोळ विधानसभेच्या निवडणुकीचं रणशिंग खऱ्या अर्थानं फुंकलं असं म्हणलं तर ते वावगं ठरणार नाही. मी यानंतर आमंत्रित करतोय माननीय उत्तमरावजी जानकर साहेब, या मोहोळ विधानसभेचे ते निरीक्षक आहेत आणि आपल्या राज्याचे नेते माननीय उत्तमरावजी जानकर साहेब.
नाही, हे तालुका अध्यक्ष कोणी बोलणार नाही. तालुका अध्यक्ष बोलायला पाहिजे. तालुका अध्यक्ष तुमच्या आधी बोलले असते दोन तीन बरोबर झालं असतं.
नाही, तीनच भाषण केलं. नाही, नको म्हणलं त्यांनी. तुम्ही नाही.
तालुका अध्यक्ष आढावा घेतला असता, बरोबर कळालं असतं.
आज या ठिकाणी
हा बरं का साहेब, जर हे म्हणतात कुणाला जर बोलायचं असेल तर सूचना मांडायची असेल तर म्हणजे डायरेक्ट निरीक्षक तुमच्या सभासदची नाही आहे, पण यांचा आढावा
मोहोळमधील.
आजच्या कार्यक्रमाकरता जानकर साहेबांचे आभारी मानतो आणि सर्व कार्यक्रमाकरता उपस्थित असलेले जानकर साहेब, आपले लवांडे साहेब, आदरणीय साठे काकाजी आणि सर्व आपले पदाधिकारी आणि आपले महेश माने साहेब, सर्व मान्यवर.
तालुका अध्यक्ष त्यांनी थोडासा आढावा द्या. तालुका अध्यक्ष म्हणून तुम्ही थोडासा आढावा द्या.
आज इथे मिटिंग घेतली मोहोळला की लवांडे साहेबांना एक विनंती आहे की आता वास्तविक मी बोलणार नव्हतो, पण काय कोण बोलना म्हणलं म्हणून मी बोललो की मोहोळ मतदारसंघ असा मतदारसंघ आहे की ज्या व्यक्तीने तुम्हाला बारामती मतदारसंघामध्ये मोस्ट वॉन्टेड आरोपी जसे असतात तसा तो मोस्ट वॉन्टेड एक माणूस आहे की त्यांनी सुप्रियाताईंना भरपूर त्रास तिथं वाड्या वस्त्यावर देऊन जाऊन केलेला आहे. जे काम हर्षवर्धन भाऊनी केलं नाही किंवा ते आपले दोनच्या आमदारांनी केलं नाही ते काम त्यांनी केले. ते अशा माणसाची नोंद तुम्ही घ्या.
आमचं स्पष्ट मत आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सध्या धोरणाच्या विषयी सरकारची विसंगत भूमिका आहे. कांद्याची निर्यात बंदी चालू केली म्हणजे वीस डॉलरचा टॅक्स लावला, परत आता अफगाणिस्तानचा कांदा आणला, कांदा आहे तिथं राहिलाय. अतिवृष्टीची परिस्थिती तसंच आहे, दुधाच्या बाबतीत तसंच आहे, अनेक बाबतीत तसं. आणि संघटनेच्या बाबतीत म्हणलं तर आपण जरा विद्यार्थी परिषदेसारखं लक्ष देणं गरजेचं आहे की भाजप म्हणजे जे संघटन आहे आर एस एस आणि एबीपी, तुम्ही जर एखाद्या एम पी एस सीची सुद्धा इंटरव्ह्यू असू द्या तिथे विचारतात की तुम्ही एबीपी मध्ये होता का म्हणून, किंवा मंत्रालयांचे कर्म स्टाफ असतो आपला मिनिस्टर साहेबांचा, त्यांना सुद्धा विचारायचं आहे की विरोधी पक्षाचे जे मुख्य नेते आहेत राष्ट्रीय पातळीवर ते जर सूक्ष्म नियोजन करत असतील तर आपण बी त्या दृष्टीनं नियोजन करावं असं आमचं म्हणणं आहे. आणि दुसरी गोष्ट एक इथं बरेच आपल्या आता ह्या भगिनीचा विषय नाही पण पन्नास टक्के महिला आहेत, तर पुणे जिल्ह्यामध्ये आपल्या काय ते रोहितदादांच्या मातोश्रींचं बचत गटाच्या मध्ये मोठं काम आहे की ते भीमथडी यात्रा वगैरे भरवतात किंवा सुप्रियता आहे की सुप्रियाताईचा आणि महिला मेळावा एक तुम्ही सेपरेट घ्या की कोणत्याही पुरुष पदाधिकारी तिथं बोलवू नका, की शंभर टक्के फक्त ओनली महिला ते जे बचत गटाच्या मार्फत जोडलेले आहेत किंवा इतर संघटनामध्ये जोडलेले आहेत ते संपूर्ण जिल्ह्यामध्ये घ्या. आणि दुसरी गोष्ट की आपल्या मतदारसंघामध्ये सध्या एक वेगळं चित्र उपस्थित झाले की खरे कार्यकर्ते कोण आणि नाही कोण, जे कालपर्यंत साहेबाशी काय उलट सुलट बोलत होते ते जातात आणि भेट घेतात आणि मीडियाला हातात धरतात आणि बातम्या देतात, विधानसभेची चर्चा झाली, अमकं झाली, काल ते काय बोलले विसरून जातात. की ह्या गोष्टीचा तुम्ही नोंद घ्या. आणि सो इथला जो उमेदवार द्यायचा आहे ते सर्व तर स्थानिक देतीलच, त्याच्याविषयी प्रतिवाद नाही की ऐंशी सालापासून जे इथं आले की ज्यांनी साहेबाविषयी अपशब्द वापरले की आता साहेब थोड्या दिवसाचे राहिले की ज्यांना पंच्याऐंशी साली, आता काकासाहेब माझ्यापेक्षा सिनियर आहेत, आपण बोलणं गैर आहे, की ज्यांना अंगावरचे कपडे नव्हते लोकांनी कपडे शिवून दिली, अशी माणसं सुद्धा हजारो कोटी मिळवल्यानंतर पुन्हा परत अजून साहेबाकडे येतात आणि मी इच्छुक म्हणतात की जिल्हा परिषदमध्ये सदस्य जे महावाक होते त्यांनी एक दिवस सुद्धा जिल्हा परिषदची पायरी चढली नाही किंवा एक सुद्धा मिटिंग अटेंड केली नाही, अशी व्यक्ती सुद्धा जर मोहोळमध्ये आमदारकी करता इच्छुक असेल तो एक लोकशाहीचा पराभव आहे. की सन्मान्य कार्यकर्ता कोण काय शक्यतो स्थानिक तर द्या, त्याचा विषय नाही, तो पार्टीचा अधिकार आहे, ते आपले कार्यकारी मंडळ आहे त्याचा निर्णय घेईल, पण मोहोळची जागा कोणत्या परिस्थितीत कोण उमेदवार निवडून आला पाहिजे ह्यापेक्षा कोण ना आला पाहिजे ह्याचा तुम्ही विचार करा. या बाबतीत वरिष्ठ नेते मंडळी सहजतेने निर्णय घेतील. आम्ही सर्व कार्यकर्ते आमच्यापर्यंत कार्य करू, पदाची काय आमची अपेक्षा नाही. पवार साहेबीच आमचं पद आहे, पवार साहेबांनी ओळख ठेवली ही सर्वांपेक्षा मोठ्या प्रदेश पातळीवर नाही राष्ट्रीय पातळीवर पद आहे की त्याला कुठं विरोध लावायची किंवा कुठे जाहिरात द्यायची गरज नाही. दुसरा एक मुद्दा असा आहे की काही लोकांचा भ्रम झाला आहे की आपण एखाद्या टप्प्यात भिडू असताना काय रागात जातील की त्यांना वाटतं इंस्टाग्राम, व्हॉट्सअप आणि युट्यूब म्हणजे सर्व जनसंपर्काचं साधन आहे.
लागेल, जनता ही एक संघटित करावं लागेल, मतदारांमध्ये जागृती निर्माण करावं लागेल. त्याचबरोबर मोहोळमध्ये शिवसेनेचंही संघटन चांगलं आहे, काँग्रेसचं बी आहे, त्यांना इतर सहकारी पक्ष आहेत त्यांना सोबत घेऊन निर्णय घेऊन आपली जी राष्ट्रवादी पक्षाकरता ही जागा पदरात पाडून घेऊन तुम्ही सक्षम उमेदवार द्या, आम्ही आमच्या परीने त्यांचं काम करू. एवढं बोलतो. जय हिंद भारत, जय भारत, जय महाराष्ट्र.
पण आता मगाचा विषय नका बरं, तो कळलाय आम्हाला विषय.
धन्यवाद.
बाकीचं बोला त्यांना.
माझी विनंती. मला आज सांगायचं आहे की पवार साहेब हे महाराष्ट्राची सर्वात सर्वे सर्वात शरद पवार गट म्हणजे सगळ्यात महत्वाचा गट आहे. आणि ह्या गटात असं चालतंय, तू किती मोठा आणि मी किती मोठा. ज्या वेळेस अजितदादा आणि पवार साहेब हे विभक्त होणार होते त्यावेळेस पवार साहेब जास्त सोसले ती आपल्याला सगळं सांगत असते ते. त्यामुळं आम्ही आमच्या रक्तात जोपर्यंत आमचा जीव आहे तोपर्यंत आम्ही पवार साहेबांच्या पाठीशी राहणार. पण इथले बरेच काय मुठभरती हरभरे, दगडाचे हरभरे असे आहेत की स्वतःच्या बायकांना आणून त्यांनी आमच्यासारखं काम करावं असं मी तर सांगते. तुम्ही तुमच्या लग्नाच्या बायकांना आणा आमच्यासारखं. आम्ही जसं दररोज सत्तेचाळीस विधानसभा मतदारसंघात फक्त काय मोजकीच लोक मतदान करणार आहेत का? परजातीच्या लोकांचं मतदान चालत नाही का पवार साहेबांच्या गटाला? मी मान्यवरांना एवढं सांगते की असलं बंद करा, नाहीतर ह्याचा इतका मोठा धोका होणार आहे ते पण तुम्ही बघा. आणि माझे एक मत आहे, होता येईल तेवढ्या स्थानिक उमेदवाराला.
अध्यक्ष थोडा आडा.
हा मी.